आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
The news plus channel आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलच्या संयुक्त गणेशोत्सवामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभत आहे. इन स्मार्ट मीडियाच्या होटगी रोडवरील कार्यालयामध्ये श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सकाळी आणि सायंकाळच्या सत्रामध्ये मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते श्रींची महापूजा आणि महाआरती करण्यात येत आहे. पीजी वाले सिल्क अँड सारीजच्या साधना वाले, त्याचप्रमाणे ॲरो ॲक्वागार्ड आणि युवराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या ओनर आरती चव्हाण, पलक ब्युटी पार्लरच्या ओनर तथा मेकअप आर्टिस्ट अर्चना सातारकर आणि महेश सातारकर, तसंच नॅचरल वॉलपेपरचे संचालक नंदकिशोर हबीब, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले आणि महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे पदाधिकारी तसंच सुरेखा चरडे, ज्योती माळगे अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाची महाआरती करण्यात आली.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडितो मुकुट शोभतो मरा.
तत्पूर्वी The News Plus चॅनलचे डायरेक्टर उमाकांत चौंडे आणि स्मार्ट महाराष्ट्र चॅनलचे संचालक योगेश वाघ यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण, इन स्मार्ट मीडियाच्या marketing executive Nayana Vaddo, office coordinator Varsha Mhamane आदींची उपस्थिती होती.
मी साधना शिवलिंगीवाले, पीजीवाले कलेक्शन शॉपची ओनर म्हणून इथं आलेली आहे. आज गणरायाच्या आरतीनिमित्त योगेश मला इथे पाहुणे म्हणून बोलवले, त्यामुळे हा योग आलेला आहे. आणि स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक श्री वाघ सर आणि न्यूज प्लस चॅनलचे संचालक श्री चौधे सर यांचे मी मनापासून आभार मानते. आणि आमच्या शॉपला एकदा भेट द्यावी सगळ्यांनी आणि काय काय व्हरायटीज आहेत किंवा सगळं होलसेलमध्ये मिळतं हे एकदा पाहून घ्यावं ही नम्र विनंती. आणि विघ्नहर्ता, बुद्धिदाता श्री गणेशा आपणा सर्वांना सुख, शांती, समृद्धी आणि यश देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी आरती युवराज चव्हाण. सर्वप्रथम तर मी मला इथे आमंत्रण केल्याबद्दल स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि The News Plus चॅनलचे आभार मानते. स्मार्ट महाराष्ट्र चॅनलचे संचालक योगेश वाघ सर आणि The News Plus चॅनलचे उमाकांत चौंडे सरांचं मनपूर्वक आभार मानते. आम्हाला इथे येऊन खूप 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 आनंद झाला आणि असंच स्मार्ट महाराष्ट्र चॅनल आणि The News Plus चॅनलचे अशीच भरभराटी हो हीच गणेशाचरणी प्रार्थना करते.
आज स्मार्ट महाराष्ट्र चॅनल व न्यूज प्लस याच्या कार्यक्रमानिमित्त आज गणपतीची पूजा ठेवली आहे. त्या गणेश पूजेसाठी आपण निमंत्रण दिला त्याबद्दल मी प्रथमतः चॅनलचे आभार मानतो व आपल्या चॅनलची सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये अशीच भरभराटी हो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो व माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. मी पैलवान भरत मेकाले, संस्थापक अध्यक्ष, श्रीकृष्ण कुस्ती केंद्र. माझ्यातर्फे सर्व चॅनलच्या सभासदांना व सोलापूरच्या सर्व रहिवाशांना गणेश पूजेच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ह्याच गणेशोत्सवाच्या निमित्तानं आणखीन एक आनंदाची बाब म्हणजे जसं महाराष्ट्र न्यूज चॅनलनं The News Plus Umakant Chaunde सरांचं असं नवीन व्यवसायात पदार्पण केलेलं आहे किंवा नवीन को व्हेंचर सुरू केलेलं आहे, त्याचप्रमाणे नॅचरल वॉलपेपर देखील 28 वर्षाच्या सोलापूरच्या सर्व्हिसनंतर नवीन क्षेत्रामध्ये हेल्थ केअरमध्ये नॅचरल वेदना मुक्ती केंद्र हे आपण सुरू करत आहोत आणि त्याला देखील सोलापूरकर तसेच प्रतिसाद देतील जसं आमच्या नॅचरल वॉलपेपरला त्यांनी दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या नॅचरल वेदनामुक्ती केंद्रामधून मणक्याचे आजार, पाठमानदुखी, कंबरदुखी वगैरे जे काही मणक्याचे आजार आहेत त्याविषयी आपण उपचार करणार आहोत आणि विना औषधी त्यामध्ये उपचार होणार आहेत. ते सोलापूरकरांना त्याची संधी आपण मिळवून देणार आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.